गुड मॉर्निंग झाली. बो बो करून बो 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 बो. चल शी करायला जायचं. तो डब्बा बाळा घाण येते. लोटू हो बिस्किटाची बरणी घेऊन पळाला. चोर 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 चोर.
थांब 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 थांब.
Leo.
दे इकडे बरणी.
बरणी दे चाल. ते खायचंय तुला, खायचंय. हा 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 गोड्या बरणी चांगली ती फुटन. चल ना, जेवण चाललंय, जेवता जेवता इकडं पळतोस. चल जेवायला चल. ऊन बघ किती पडलंय, उशीर झालाय. चल घे बॉल, चल इकडे इकडे चल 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 इकडे बस. धर धर धर. हो छमाटी सापडली त्याला. खाऊ नको रे, याला नुसते लाकडे आवडतात खायला. लाकडं द्या, पाला द्या, तोडू तोडू टाकणार. चल रे तिकडं. चला आता मी काठी घेते त्याच्याकडून. Leoचं जेवण चाललंय आता. खाऊ नको. चल या इकडं, काय करतोस? किती ऊन पडलंय. चल बरं एका जागी बस इकडे. चल आपलं बाळा नको ना रे घेऊ. का बरं Leo तू एक एक घेतोस? दे इकडं चल. येड्यावानी करतो नुसता. बस खाली चल, हरभरा खात. दे इकडं मग लॉट या मग दे इकडं. मी चालले, तुला नाही नेणार मी. तुझं मालक बघ एकटाच गेलाय, तुला घेऊन नाही गेला आणि मला पण नाही नेलं बघ. तुला कळलं का नाही गाडी नाही इथं? बस खाली बस चल. आज गाडी नाही तर पडवी किती मोठी दिसतील Leo. तुझा मालक बघ आपल्याला घेऊन नाही जात फिरायला, एकटाच गेलाय मित्रांना घेऊन. दिसलं याला Leo. ए Leo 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 इकडे चल. किती ऊन आहे बापरे.
इधर आ.
1:30 वाजलेत, 1:30.
राईटच.
करेक्ट 1:30 वाजलेत. बेकार ऊन असते लय.
1:30-2च्या दरम्यान, 12च्या पुढं 3 वाजेपर्यंत ऊन असते.
हो ना. हो. कोण कोण कोण? बघू दे मला, बघू तरी देतोस का? शाने रे शाना.
माकड आला माकड.
बघू दे की मला कोणी. का पिल्लू रे, छोट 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 पिल्लू, पिल्लू छोट. Leo भाऊ चल. हॅलो भाऊ. Leo भाऊ, हॅलो भाऊ. लावून घेतलाय त्यांनी दरवाजा. हो, तो उघडत होतं. चल या इकडं, या इकडं, चल सावलीत, चल चल चल. मी चालले, बाय.
जा.
चालले मी आता, बाय. यो ह्यो गाल आहे तुझा, गाल आहे. यो मम्मीने तुला हरभरा आणलाय खायला ना, किती चांगली आहे ना ती. अगं माझ्या बकरीला हरभरा आणलाय. संपला आता हरभरा ना, संपला हरभरा.
तुला फरशी पुसायची हॅलो पुसून झाले. चाटू नको बाळा, ते लिक्विडचा वास. गेली ती मॉप घेऊन. बाळा, दरवाजा उघडतोस? हा दुसरा दरवाजा आहे. नाही येत उघडता, कडी लावलेली. तो पण नाही येणार उघडता, तो लावून घेतलाय आतून. घरात जायचंय? काय करायचं घरात? काय करायची घरात जाऊन तुला? धडपड चालली, धडपड धडपड दरवाजा उघडायला. उघड दरवाजाचा, दरवाजा उघड. दे इकडं, दे इकडं, चल दे इकडं, दे इकडं, दे इकडं. धरला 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 धरला, उठलं. दे दे. कापड घेऊन पळाला Leo. Leo Leo, काय कसं खातो रे तू? पागल आहे का? दे आमचं. जाऊ नको. एवढं मोठं घेतलंय ते कापड. घेऊ Leo, लागन मला सरक. चप्पल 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 दे लोटू, चप्पल दे, चप्पल दे, लोटू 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 लोटू. या नवीन चप्पल, नवीन चप्पल घेऊन पळतो लोटू. तोंडातलं काढ, तोंडातलं काढ. ऐकू येतं तुला? ऐकू येतं तुला? तोंडातलं काढ म्हणलं. गिळलं ना Leo, मी लय मारीत असते. धर का मम्मी, याच्या तोंडातलं काढायचंय. काही पण खातो यो. धरला. कुठे गेला Leo? डान्स.
आहा. Leo bye, hello bye. Good evening. येड्या, कॅच नाही घेता येत तुला माठ्या? दे आमची खेळणी, दे आमची खेळणी, खेळणी दे, खेळणी दे. धरला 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 धरला. लंगडतोस का काय लंगड्या? एका जागे बस भरली हो. लोटू, बस बस बस. हा, आत जायचंय कशाला? जेवण आहे आतमध्ये. आत नको जाऊ. स्वच्छ फरशी पुसली आता. दया, दरवाजा मत तोडो, नीचे बैठो. दया दरवाजा तोड रहा है. आतून कडी लावली, तुला उघडणार नाही येऊ. कडी लावली, कडी लावली. ये इकडं बाळा. <laughs> कशी होती मानली हो? ये इकडे, चला आपलं थोडंसं पळ ना, व्यायाम कर, मग जेवण चांगलं जाईन. चल ये इकडं. गो माझ्या बालाला येऊ नाही दिलं ग गडात बतलं. Leo, good evening. लिओला आता आलाय बुबूचा आवाज आणि Leo पळाला. कुठे गेला बुब्बू? बुब्बू कुठे? बुब्बू किधर आहे? किधर बुब्बू? दिसला? नको Leo, त्याला तारे लागन तोंडाला. चल ये इकडं आपलं, चल ये इकडं बसायला. नको रे आणू तो पाईप. नको आणू, चल इकडे. धर तुझी खेळणी Leo. Leo, ती तार टोचन मूर्खा. तो तिकडं बघ, तिकडं बघ. धर कॅच, कॅच घेतो Leo. Leo Leo, ऐकतच नाही बाबा तू तर माझं.
माठा Leo, माठा माठा Leo. बाळा, ती तार टोचन. माशी बसली. तुझा मालक येईन का नाही तर आपल्याला जावं लागेल आज. डिंग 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 डिंग. लागलं. आज Leo जरा वेगळाच पळतोय, दोन्ही पाय सोबत टाकतोय. काहीतरी नवीनच शिकवतोय, काहीतरी नवीन शिकवतोय. दोन्ही पाय घेऊन पळतोय. बोबो बोबो, तोंडातून काढ बर का ते. तुला ऐकू येतं का? काही कसं खातोस मूर्ख, नॉनसेन्स. कळतं का नाही काय? काढला बघू दे मला. माझ्याकडे आणतोस या काय पॅक पकडलं. आणि इकडं चल, आणि इकडं. तूच दिल तस, मी नाही घेतला. पागल. दे ना, दे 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 दे. दात पडन, दात पडन. आणि इकडे चाल माठ्या. दमला ना? झोपला Leo, दमला खेळून खेळून. असं पायावर झोपायला लय आवडतं याला, शाण्याला. Leo, बेली रब करू काय? लगेच सायकल चालू होती ना. झोप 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 थोडा वेळ झोप, नंतर जेवण कर. झोप चल. नाही येत झोप.
झोपा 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 खाली, झोपा झोपा. नाही जमत होय. नको रे काढू पाईप तो. पाईपांच्या मागं लागतोय नुसता. काल पाणी भरताना सगळं ते पाईपाला दात लागले तुझे नाजूक दात. बरणी आणली बिस्किटाची आणि इकडे चल. आज गाडी नाही तर गाडी ठेवता नाही ना मग, त्यामुळं खाली ठेवलंय. या इकडे चल, चल इकडे आण. डोळे पुसू दे, थांब. दे इकडे, तुला देते. इकडं आण लिव, इकडं आण. चल मग मी चालले, बाय बाय बाय. खेळ म्हणतोय त्यो. मग आपण घ्यायचं, मग तो लांब लांब पळणार, मग पळापळी खेळायची त्याला. मी काढून देते तुला बिस्किट. झाकण काढलं ना तर एका दिवसात संपविशील सगळे. Leoला मी लय बिस्किट घेतलेत नाही का Leo? उघडत आहे ना त्याला, त्याचे दात काही नाजूक आहेत का? बस खाली, बिस्किट देते तुला, बस खाली, काढून देते मी. घेऊ दे ना मला. छान बरणी Leo ती. चल मी चालले, तुला नाही नेणार. Leoला दवाखान्यात न्यायचंय टुचूक करायला, टुचूक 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 टुचूक. मार्चमध्ये. हो काय Leo आता? करशील ना जेवण? बाला झोप आली तुला? दम लागलाय, झोपा, झोप खाली, 5-10 मिनटं झोप. Leo तुझ्या मालकाची वाट बघतोस तू? त्याची वाट बघतोस? मालकाची वाट बघतोस? ये रे पटकन, ती Leo वाट बघतोय तुझी. कान कसे केलेत Leoने? Leoला बैलगाडीचा आवाज येतो. Leo बैलगाडी आली ना, कसे केले ते कान? <laughs> जर्मन काय germanshepherd. Leo भाऊ आला आता बैलगाडीचा आवाज लिओला. बस बाळा, खाली जाऊ दे. प्रत्येक वेळेस सलामी द्यायलाच पाहिजे का? ते पोरं बघत आहेत Leo तुझ्याकडं, तुझ्याकडं बघत आहेत, हसत आहेत. ये इकडं बाळा, चल. आता जेवण करू आपण, चल मग शिला जाऊन येऊ. चल ये इकडं, सुरुवात करू आपण हळूहळू जेवायला. चल ये इकडं. चालले मग मी, जाऊ मी, बाय. <laughs> मग कसा लगेच येतोय घोडा. Leo काय एवढा शांत बसलास? वाट बघतोस मालकाची? हा Leo, तुझ्या मालकाची वाट बघतोस? येणार आहे तो, कळतोय याला, है ना?
काय करू म्हणजे आता?
आता काय करू म्हणशील, मला शिला कोण येईल, है ना? मोठी पंचायतच झाली आता. <laughs> किती कळत आहे लिओला माझ्या. बरोबर गेट समोर बसलाय वाट बघत किती वेळची. चल मी जेवण आणते तुझा, जेवण करू आपण, तोपर्यंत येणार आहे तो. गाडी अजून आली नाही, लिओचं मालक आला नाही. Leo नुसता वाट बघतोय नाही का Leo? त्याला जसं कर्म नाही, नुसतं इथं येऊन बसतोय वाट बघत गेट समोर. बाळा चप्पल नको होती. Leo आला तुझा मालक? किती वेळचा वाट बघतोय Leo. ग माझं बाळ. अरे तो नुसता गेटकडे येऊन वाट बघत होता. हा इतकं उशीर, अजून जेवण राहिलंय त्याचं. तू उशिरा येईन म्हणून आम्ही उशिरा चालू केलंय जेवण, पण तू इतका वाट बघतोय नुसता.
तू कधी येतो?
गाडीचा आवाज लांबूनच घेतलाय की लगेच लांबूनच आवाज घेतलाय, पळत पळत आलाय.
जा जेव आता, जा जेवण कर आता,
चल बाळा, चल चल जेवण करू आपण आधी.
जा जेवण कर, पळा आलाय तू आता.
चल रे, चल चल, याच्या गळ्यात पड आधी येऊन. चल
सोन्या
चल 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 चला
जा पळा जेवायला पळा.
चल.
आला तुझा मालक बरं का. तुला टेन्शन आलं तर ना Leo? कुठं गेला, कुठं गेला? चलो, येणार आहे तो. आधी जेवण करायला चल.
अजून जेवण राहिलंय भाऊ. क्याव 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 क्याव.
चल ये इकडं. चलो, चला, जेवण आणू इकडं. चल, चालले मी, मी चालले मग, बाय.
जा.
चालले. चल, जेवण करू, मग शिला जाऊ. तर कोणाला शोधतोस? मांजर होती. गेली असेल, चल. आला Leo, शी करून आला Leo. चल बाळा, चल. चलो चलो. चालली गाडीची गाडी बाहेर गेलती ना आज. सगळे चाक चेक कर, कसला कसला वास येतोय. केली चेकिंग? कर चेकिंग. Leo, good night म्हण, चल. Good night, sweet dreams. Fog lamp बसवलेत ना नवीन. Take care, bye म्हण, चल बाय. पळाला Leo चप्पल घेऊन. टाकली चप्पल इथंच. Leo भाऊ, चल ये इकडे, चल झोपायला आता, चल झोपायला. नको उघडू दरवाजा, नको उघडू, चल. नको रे, नको, चल चल तिकडं तिकडं चल चल, चलो चलो, चल इकडे झोपायला चला. <laughs> चल ये इकडे, चल बाळा. <laughs> गमत बाबा. चलो, गुड नाईट म्हण. चल, गुड नाईट, झोप आता. लावला लावला तिने दरवाजा. चल चल इकडे चल, तुझे पाय ओले आहेत बाळा. बाय बाय म्हण, चल. Good night Leo, good night. आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.